गुरसाळकरांच्या मैदानातला फायनलचा फेरा सुटला. एकूण 7 गाड्या आणि 7 गाड्यांचा महासंग्राम चालू आहे. कोण होतोय एक नंबरचा मानकरी? इकडे मथुर आहे, पर्याय हरणे आहे. सुंदर अशी लढत चालू आहे. शेवटच्या क्षणाला कोण बाजी मारतोय? अरे मथुर आणि पर्याय हरण्या, सुंदर अशी लढत लढत झाली.
डोळ्यात
दोन्ही पब्लिकचे बेताज बादशे.
आड्याल पळाले हडवली कल्याणकर गोटकर आणि पड्याल पळाले द्वारलीकर आणि शिरसोडीकर. काटा किर लढत झाली, डोळ्याचं पारणं फेडणारी लढत.
सगळ्यांच्या नजरा गेल्या कॅमेराकडे. कोण झाला एक नंबरचा 1 लाख रुपयाचा मानकरी? अतिशय.